नमस्कार, Neeta Adurkar recipesमध्ये तुमचे स्वागत आहे. पावसाळी सीझनमध्ये भजी खाण्याची मजा काही औरच असते. आज मी कुरकुरीत असे कॉर्न पकोडे कसे करायचे ते दाखवणार आहे. मी स्वीट कॉर्न वापरून थोड्याशा वेगळ्या पद्धतीची कॉर्नची भजी बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी कॉर्न पकोड्यासाठी 2 मोठे वाट्या भरून स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. इथे मी हे स्वीट कॉर्न कच्चेच घेतलेले आहेत. याची आता आपण ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची. यामध्ये थोडेसे अख्खे स्वीट कॉर्न राहिले तरी देखील चालतील, पण एकदम बारीक असे हे वाटायचे नाही. यामध्ये आता आपण इतर साहित्य घालूया. यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, 1 चमचा धने पावडर टाकायची, 4 हिरव्या मिरच्या व 2 इंच आले मी वाटून घेतलेले आहे ते मी इथे टाकते. यामध्ये आता गरजेनुसार किंवा अर्धा चमचा मीठ टाकायचे. ज्या वाटीने मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत ती वाटी भरून मी डाळीचे पीठ घेतलेले आहे. यातील मी आता फक्त अर्धेच घालणार आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची. आता हे सर्व मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्वीट कॉर्नला बऱ्यापैकी पाणी सुटलेले असते, त्यामुळे त्याचा ओलसरपणा बघूनच आपण गरज लागेल तसे डाळीचे पीठ घ्यायचे. आता आपण हाताने देखील हे पीठ थोडेसे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण थोडेसे ओलसर वाटले त्यामुळे मी इथे पाववाटी पीठ आणखीन घालणार आहे. आता हे सर्व परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ जास्त सैलसरही ठेवायचे नाही व अगदी घट्टही ठेवायचे नाही. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे घालायची अजिबात गरज नसते. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आपण याची आता भजी तळून घेऊया. पकोड्याची तयारी करत असतानाच मी एकीकडे गॅसवर कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेले होते. तेल आता तापलेले आहे. आपण यामध्ये आता एक एक पकोडे टाकूया. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची आहे व असे छोट्या आकाराचे कॉर्नचे पकोडे आपण तेलामध्ये सोडायचे आहेत. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे पकोडे आपण तेलामध्ये सोडायचे.
कॉर्नचे पकोडे आपण छोटे छोटे करायचे आहेत. जर जास्त मोठे केले तर ते आतून कच्चे राहू शकतात. त्यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही आहे, त्यामुळे आपण हे छोटे छोटेच करून घ्यायचे. 2-3 मिनिटांनंतर आपण पकोडे हे असे परतून घेऊया. हे कॉर्न पकोडे इतके टेस्टी बनतात की हे कितीही खाल्ले तरी पोट भरेल पण मन भरणार नाही. 2-3 मिनिटांनंतर हे असे आता सोनेरी रंग येईपर्यंत आपण कॉर्न पकोडे तळून घ्यायचे. हे आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. व बाकीचे सर्व कॉर्न पकोडे देखील अशाच पद्धतीने आपण तेलामध्ये तळून घ्यायचे. हे सर्व कॉर्न पकोडे मी अशा सोनेरी रंगावर एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तुमच्याकडे टिश्यू पेपर जर असेल तर त्यावर देखील तुम्ही काढून घेऊ शकता. हे कॉर्न पकोडे आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे पकोडे पुदिन्याची हिरवी चटणी आणि सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. वरून क्रिस्पी व आतून अतिशय खुसखुशीत आणि सॉफ्ट अशी ही कॉर्नची भजी तुम्ही घरी नक्की बनवून बघा व आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करा व नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.